नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्यातील शाळांसाठी आताची मोठी बातमी. मित्रांनो, राज्यांच्या शाळांच्या रचनेत तीस वर्षांनी मोठा बदल, आता काय होणार जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बातमी. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला शेअर करून व्हिडिओला हाईप सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील शाळांच्या रचनेत तीस वर्षांनी मोठा बदल करण्यात आला आहे. प्रत्येक जिल्ह्यात असलेल्या केंद्र शाळा आता समूह साधन केंद्र या नावाने ओळखल्या जाणार असून केंद्र प्रमुख या पदाला समूह साधन केंद्र समन्वयक असे नाव देण्यात आले आहे. तसेच राज्यभरातील चार हजार आठशे साठ समूह साधन केंद्राची पुनर्रचना करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. शालेय शिक्षण विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिक सार्वत्रिकरण करण्यासाठी एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये राज्यात चार हजार आठशे साठ केंद्र शाळा निर्माण करण्यास मान्यता देण्यात आली होती. तसेच दहा शाळांमागे एक केंद्रीय प्राथमिक शाळा स्थापन करण्यात आली. शाळेच्या समूहातील अन्य प्राथमिक शाळांना मार्गदर्शन करणे हे केंद्र शाळेचे काम आहे. तसेच प्रत्येक केंद्रासाठी एक याप्रमाणे चार हजार आठशे साठ केंद्र प्रमुख पदे निर्माण करण्यात आली होती. मात्र तीस वर्षात शिक्षण क्षेत्रात झालेले आमूलाग्र बदल लक्षात घेऊन तसेच केंद्र सरकारने समग्र शिक्षण योजनेचा सुधारित केलेला आराखड्यात केलेली समूह साधन केंद्र या तरतुदीची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी गुणवत्तेवर आणि कृतीवर आधारित सर्वसमावेशक शिक्षण, शिक्षकांच्या सातत्यपूर्ण व्यावसायिक विकासात सर्व प्रकारच्या मदतीची शेवटची यंत्रणा म्हणून समूह साधन केंद्रांना महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडायची आहे. नव्या रचनेमध्ये पूर्वीच्या चार हजार आठशे साठ केंद्र शाळा अर्थात समूह साधन केंद्र कायम राहणार आहेत. त्याशिवाय आणखी एकशे नऊ शाळा समूह साधन केंद्र म्हणून घोषित करण्यात आलेल्या आहेत. स्थानिक परिस्थितीनुसार किमान आठ ते कमाल वीस या मर्यादित शाळा समूह साधन केंद्राशी संलग्न करण्याचा अधिकार स्थानिक प्रशासनाला असेल. दुर्गम, आदिवासी, डोंगराळ, नक्षलग्रस्त भागात सहा ते सात जिल्हा परिषद शाळांसाठी एक समूह साधन केंद्र असेल असं स्पष्ट करण्यात आलेले आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.